नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नडगाव-दानबाव ग्रामपंचायत सरपंच पदी अरुणा चौधरी यांची बिनविरोध निवड. आपापसात ठरल्याप्रमाणे प्रमिला प्रकाश लोणे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच कल्याण तहसीलदार यांच्या आदेशानुसार सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. सरपंच पदासाठी अरुणा सतीश चौधरी
यांनी अर्ज निवडणूक अधिकारी तथा सभेच्या अध्यक्षा दर्शना भावे यांच्याकडे दाखल केला. सदस्य उषा लोणे, प्रमिला लोणे, शेवंताबाई जाधव, कैलास रावते व अरुणा चौधरी, ग्रामसेवक प्रसेन गोतारणे उपस्थित होते. सरपंच पदाकरता एकच अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी दर्शना भावे यांनी अरुणा चौधरी यांची सरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी कार्यकर्ते यांनी फटाके वाजवून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. नवनिर्वाचित सरपंच अरुणा चौधरी यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, माजी सरपंच आदेश चौधरी, रवींद्र जाधव, ॲडव्होकेट संतोष भोईर, विजय भोईर, भगवान सुरोशी, नितेश सोनावणे, संदीप चौधरी यांच्यासह आदी उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.